आणि मतदारसंघाच्या वतीनं करतो. या कुटुंबाच्या सातत्यानं आम्ही संपर्कात राहू, पाठीशी राहू. आपल्याला जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं आम्हाला हाक मारा. आम्ही समस्त सर्व सोलापूर जिल्ह्यातले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आजच्या या
पाठीवर जर बघितलं आपण तर अतिशय असे कोणत्या कोणत्या साहित्याने मारलेले वन उमटले. आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण महाराष्ट्रातला बहुजन समाज हा शांत बसणार नाही. कुठली अक्का मुन्नी कुणालाही क्षमा देणार नाही. या पंढरीच्या पांडुरंगाला चरणी परिसर सांगतो की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या जे जे कुणी पाठीमाग आहेत त्यांना सुद्धा मोका अंतर्गत शिक्षा होऊन त्यांना फाशीवर जोपर्यंत लटकवत नाहीत ताई आम्ही तोपर्यंत आम्ही हा सबंध बहुजन समाज महाराष्ट्र शांत बसणार नाही, एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तोपर्यंत ह्या राज्यामध्ये मराठ्याच्या अवलादीने अजित पवारला महाराष्ट्रात फिरू दिलं नाही पाहिजे. मी काय म्हणतो लक्षात आलं का? जोपर्यंत ह्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत ह्या राज्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना फिरू दिलं नाही पाहिजे. बरोबर आहे ना? परत एकदा विचारतोय, ह्या स्टेजवरून आपण घेतलेले जे आंदोलन आहे ते सक्सेस झालेले आहेत. जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा अजित पवार घेणार नाही तोपर्यंत अजित पवारला राज्यात फिरू द्यायचं का नाही? जर अजित पवार फिरत असेल, जोपर्यंत राज्यात अजित पवार असा फिरत असेल तर आपण बांगड्या भरून फिरलेलं बरं. नुसतं आंदोलन आणि रोडवर फिरायचं. मी काय करतोय? आंदोलन करतोय. मी काय करतोय? रोडवर उतरतोय. आणि त्या अजित पवार आणि धनंजय मुंडे तुमच्या माझ्या नाकावर टिचून राज्यात फिरतोय. मग केलं काय पाहिजे आपण? हातात दोन दगड घेऊन त्या लोकांना अडवलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवलाद आहे, हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचलेल्या अवलाद आहे. जोपर्यंत आपण हे सांगत नाही तोपर्यंत अजित पवारला राज्यात फिरू दिलं जाणार नाही. हे जाहीरपणे माझं सांगणं आहे. आकाचा आका गरीब असला तरच त्या आकाला सजा होईल, नाहीतर त्या आकाला सजा होणार नाही. मित्रांनो, महिला भगिनींना माझं विनंती आहे की जोपर्यंत आपण प्रत्येक जण प्रत्येक आंदोलनात जातो, पाठीमागे एकदा संजय राऊत म्हणला होता, आपल्याला आठवतं का मुका मोर्चा? एकदा मी संजय राऊत बसतो त्यावेळेला त्याला विचारलं कशासाठी म्हणला, तर तुम्ही मुका कुठवर घे मोर्चा होताय म्हणून मी म्हणलो. म्हणला कधी तुम्ही रोडवर तिकडे घेऊन उतरताय, त्याचा अर्थ वेगळा झाला. तसं आपण मराठा समाजानं येणाऱ्या काळामध्ये ह्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला, त्याचा आकार हा उपमुख्यमंत्री अजित पवार आहे, त्याला जोपर्यंत आपण राज्यात फिरू देणार नाही तोपर्यंत त्याला कळ लागणार नाही, आणि कळ लागली नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा तो घेणार नाही. त्यामुळे सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे, परत एकदा एक मराठा, एक मराठा, ह्या पंढरीच्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगा, आपण अजित पवारला फिरू द्यायचं ना? ह्या धनंजय मुंडेचा राजीनामा कोणी घेणार आहे? अजित पवार घेणार आहे. त्यामुळे अजित पवारला आपण सगळ्यांनी पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरी
संपवण्याचा आणि त्यांचा कुटुंब प्रमुख संपवण्याचा कुटील डाव करण्यात आला. असे देशमुख कुटुंबातील दुर्भाग्य असे सदस्य व आपण सर्वजण या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे व तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून उपस्थित असलेले सर्व बांधव, माझी विनंती असणार आहे, सगळे जे उभा आहेत त्यांनी एकदा बसून घ्या, कारण हा लढा आपल्या सर्वांचा लढा आहे. देशमुख कुटुंबाचा एकट्याचा लढा नाही किंवा सूर्यवंशी यांचा एकटा लढा नाही, तर हा लढा आता महाराष्ट्राचा लढा आहे. आपण बघितलं, गेल्या 1.5 महिना झाला हे प्रकरण चालू आहे. प्रकरण अगदी कासवाच्या गतीनं, तपास यंत्रणा अगदी निष्क्रिय पद्धतीनं काम करते. अक्षरशः इतका कहर झाला की जे आरोपी आहेत त्यांचा आणि या खुनाचा संबंधच नाही असे आरोळी ठोकण्याचं काम झालं. म्हणजे एक प्रकारे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला वेड्यात काढायचा प्रकार यांनी केला. पण काल जेव्हा सीसीटीव्हीत आका जेव्हा दिसला, सुरेश अण्णांच्या भाषेत हा आका स्वतःला साधू बैरागी असल्यासारखा गंधबिंद लावतो, कपाळाला भस्म फासतो आणि म्हणतो मी या भागाचा उद्धार करताय. त्याचे नेते जे आहेत ते राज्यामध्ये मोठमोठे प्रतिनिधित्व करतात आणि ही लोक गोर गरिबाच्या लेकरांना दिवसा ढवळ्या शरीरावर एक इंच सुद्धा जागा राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने निगरूनपणे मारतात. लाज वाटली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना आपण काम करतो, महात्मा गांधींचा समतेचा विचार सांगतो, स्वामी विवेकानंदांची शीतलता आणि विनम्रता आपण अंगीकारतो आणि हैवानाच्या वृत्ती दिवसा ढवळ्या जन्मतात आणि सगळं झाल्यावर एवढी मारहाण केल्यावर हा गडी.
देवदर्शनाला जातो, देवाच्या काठीला आवाज नसतो म्हणतात, त्यात काही गैर नाही. देवदर्शन करून गडी आला, लगेच पोलिसाच्या ताब्यात सापडला. माझी तर विनंती आहे, ह्याला उघडं नागडं करा आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात एक दिवस नंबर टाकून आज सोलापुरात बदडा, उद्या लातूरला बदडा, परवा दिवशी संभाजीनगरला बदडा, तेरवा दिवशी नागपूरला नेऊन फडणवीस साहेबाला हात जोडून विनंती आहे, एकदा तुम्हीच दांडका हातात घ्या आणि ह्याचा हात पाय सुजस्तोर, तोंड तोंड सुजस्तोर ह्या आकाला हाना, त्याशिवाय हा आका बोलणार नाही. सगळ्या बहुजन बांधवांची, सगळ्या समाज बांधवांची, सर्व तमाम जनतेची विनंती आहे, जे जे आरोपी सापडले त्यांची एकदा नार्को टेस्ट करा. नुसत्या फांद्या तोडू नका. ह्याचं बूड कुठं आहे बघा, या बुडाला ड्रिपनं पाणी कोण घालत होतं हे बघा आणि त्या मुळावर घाव घाला. तर आणि तरच महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खऱ्या अर्थानं सुरक्षित राहणार आहे. आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, आमचे तरुण सुरक्षित नाहीत. सामाजिक कार्यामध्ये काम करणारा एका धडपड्या सरपंचाला जर तुम्ही अशा निगरूणपणे मारत असाल तर सर्वसामान्य जनतेची फिरण्याची आणि काम करण्याची काय बात आहे? आज मला सांगा, गृह मंत्रालय आदरणीय फडणवीस साहेब तुमच्या ताब्यात आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला देवाजीच्या आशीर्वादानं भरपूर मतदान केलंय. लोकांचं उपकार फेडायची ही नामी संधी आहे. महाराष्ट्रामध्ये गुंडाराज अजिबात चालू देऊ नका, नाहीतर महाराष्ट्रात गुंडाराज चालला असता तर दाऊद इब्राहिम देशाचा पंतप्रधान झाला असता आणि अरुण गवळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला असता. पण तशी परिस्थिती मुख्यमंत्री साहेब तुम्ही आणू नका. तुम्ही महाराष्ट्राला सुसंस्कृत राज्य करा. पंढरीचा वारकरी म्हणून मी विनंती करतोय, रामकृष्ण हरी म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्राच्या चराचरामध्ये आहेत. तिथं कुठल्या बंदुकीन पिस्तुल्यान काडतुसन काटाड्यान हेन ते आणायला लागलाय तुम्ही. बिहार फिहार करायला लागला का काय? मला तर चंपारणचीच आठवण यायला लागली. कुणाकडे बी बालवाडीतलं लेकरू डब्यात पिस्तुली ठेवायला लागली तिथं. तशी परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात आणू देऊ नका. आरोपींना कठोर शासन करा. एक केलेली तुम्ही शिक्षा अख्ख्या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं उदाहरण घालून देईल. आणि तुम्हाला सांगतो, हा लढा संपेपर्यंत आपण सर्वजण मागे हटायचं नाही. हा लढा त्यांच्या पुरता नाही, देशमुख कुटुंबापुरता लढा नाही, सबंध महाराष्ट्राचा लढा आहे, प्रत्येक माणसाचा लढा आहे. तो आपण लढू आणि तो आपण लढा जिंकू. आणि हा जो कोण आका आणि त्याच्या मागचा जो खऱ्या अर्थानं वरद हस्त असणारा माणूस आहे त्याला एकदा आपण जरा बसू, एवढंच सांगतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.